नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी आलेल्या पत्रकारांना गुंडांकडून मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये तीन ते चार पत्रकार जखमी झालेत. पत्रकारांना बातमीसाठी गेलेले असताना मारहाण झाल्याने राज्यात एकच खळबळ उडाली. त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राच्या परिसरात ही घटना घडली आहे. इथे काही गुंड अवैध पद्धतीने गाड्यांच्या प्रवेशासाठी पावती दाखवून पैशाची वसुली करत असताना हा प्रकार घडला. या घटनेत पत्रकार किरण ताजणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर या प्रकाराची गंभीर दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेत जिल्हाधिकाऱ्यांना यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पत्रकारांना मारहाण प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पत्रकार संरक्षण कायदा, जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच दंगल माजवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. प्रशांत राजू सोनवणे, शिवराज धनराज आहेर, ऋषिकेश योगेश गांगुर्डे आणि त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मारहाण झालेल्या
कडक कारवाई करायला मी सांगितलेले, तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल.
Thank you sir.
पत्रकारांशी मोबाईलवरून बातचीत केली.
आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण. आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल.
Thank you sir.
आणि त्या त्याच्या संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक प्रकार त्यांच्याकडून झालेत, ती कंपनी देखील तिथून गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही करतोय.
Thank you sir.
साहेब, बाप्पा पण आले आणि उपचाराची साहेब जबाबदारी उपचाराची जबाबदारी आपण घेतोय.
हा, म्हणजे काय, इथून पुढे एक मिनिट, इथून पुढे कुणीही कुठल्याही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला, पत्रकार तर सोडाच, परंतु सर्वसामान्य माणूस पत्रकारला उलट पत्रकारांना मदत करायला पाहिजे. पत्रकार ते आपल्या कुंभच्या इकडे गेले होते, कुंभमध्ये नियोजनाच्यासाठी त्यांची मदत आपल्याला लागणार आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना मारहाण करणं हे अतिशय अक्षम्य आहे, ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे मी एस पी बाळासाहेब पाटील यांना व्यवस्थित सांगितलंय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
Thank you sir.
साहेब,
खर्चाचं
आणि यांचा यांची ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित बघा.
उपचाराचे
ते आप्पा आहे ना ते गोडसे,
हो हो आहेत,
हो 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 हो.
हेमंत गोडसे, हा, तुम्ही यांचं सगळं ट्रीटमेंट.
हो आहे सर.